माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज फायनली ऊन आले बघा, बघा सूर्य उगवला आहे, नाही तर खूप थंडी वाजते. आज लवकरच कपडे धुतलेत मी. ते बघा रुद्राचे काय चालले. रुद्राला मी झोपवले. बेडवर जास्त राड आहे. हे बघा माझं पिल्लू कसं झोपले. बाहेर ऊन आहे पण आतमध्ये खूप थंडी वाजते, त्यामुळं हीटर लावलाय मी. का बाळ उठलं. रुद्रा का गं पिल्या उतरली तू, का गं उतरली? रुद्रासोबत थोडीशी झोप घेतली मी. त्याच्यानंतर रुद्राला खेळायला बॉक्स दिला. त्या बॉक्समध्ये रुद्राची खेळणी ठेवली. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी खिचडी बनवायला गेले. सकाळी तसा टिफिन बनवतेच मी, रुद्राच्या पप्पांना टिफिन बनवून देते. त्याच्यानंतर मी दुपारी काहीतरी बनवून खात असते. रुद्राला खेळता खेळता ही सेल्फी स्टिक मिळाली, त्यामुळे तो त्याच्यासोबतच खेळत बसला. रुद्र कोणती पण गोष्ट घेतो आणि त्याच्यासोबत खेळत बसतो. तो खेळतो तोपर्यंत त्याला चिवडा खायला दिला. त्याच्यानंतर मी दुपारी जेवण करण्यासाठी घेतलं. मी सकाळी गाजराची भाजी चपाती बनवली होती दुपारी. त्याच्यानंतर पापड तळले. रुद्राच काय चाललं आहे बघा. रुद्राला पापड खायला खूप आवडतं. तो सगळं स्वतःच्या हाताने स्वतः खायला प्रयत्न करतो आहे. हा थोडे खाली सांडतो पण खातो त्याच्या हाताने. बाहेर ऊन होतं म्हणून आम्ही म्हटलं चला बाहेरच बसावं जेवायला. त्याच्यासोबत त्याला खेळणी दिली. तो खेळतो तोपर्यंत मी जेवण करून घेतलं. पण तो खेळताना पण मी जेवण करताना कधीच गप्प बसत नाही. त्याचं आपलं चाललेलं असतं खेळणं, इकडं तिकडं इकडं तिकडे करणं. त्याच्यानंतर मी ते खिचडी शिजली होती, त्याच्यासोबत म्हटलं चला पेरू पण घ्यावा. पेरूवरती मस्त चटणी मीठ टाकून घेतलं. उन्हात बसून मस्त खायला खूप आवडतं मला. तुम्हाला आवडतं का नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त लागतं. तोपर्यंत रुद्राचं चाललं होतं बघा. मी पाणी पहिला तांब्या घेतला होता, तांब्यातल्या पाण्यासोबत खेळायला त्याला मज्जा येते बघा. तो खेळत बसला होता. त्याच्यानंतर माझं जेवण झालं, त्याला पण चारून घेतलं. रुद्र खायला खूप नाटकं करतो पण भूक लागली ना गपचूप खातो. मी ती खिचडी आपली चालली होती त्याचे खाणं. पण एका जागेवर काही बसत नाही, असं सारखं बळबळ बळबळ चालूच असते त्याची. लहान मुलं खेळत खेळतच खातात.
उन्हामध्ये बसून खूप मस्त वाटते, कारण इतक्या दिवस खूप थंडी होती. त्याचं बघा ट्रॅक्टरसोबत खेळणं चालू आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.